गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. हरि नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय
दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय.
तस्मै
तस्मै नकाराय नमः शिवाय. तस्मै नकाराय नमः शिवाय.
टाळी वाजवा.
शिवाय गौरी वदनाब्जवृंदा तुर्याय दक्षाय वरनाशकाय श्रीनीलकण्ठाय वृषभध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय.
तस्मै नकाराय नमः शिवाय. तस्मै नकाराय नमः शिवाय.
जय हो. हरि बोल. वसिष्ठ कुंभोद्भवगोतमाय मुनीन्द्र देवार्चितशेखराय चंद्रार्क विश्वानरलोचनाय तस्मै वकाराय
नमः शिवाय.
तस्मै वकाराय नमः शिवाय. तस्मै वकाराय नमः शिवाय.
जेथे प्रतिष्ठान देखा तिथे जन्मला तो गुणातीत एका. जयाचे नामे चुके जन्म व्यथा. नमस्कार माझा तया एकनाथा. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं. कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम्. वातात्मजं वानरयोधमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
बोला बोला सगळे बोला.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
ओम श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
ओम श्री राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
प्रभु रामचंद्र भगवान
की जय.
अशा भगवंताच्या या मंगलकारी प्रसंगाला आज आपण भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा यांच्या दरबारामध्ये भगवान सांब सदाशिवाची दिव्य रोमांचकारी कथा श्रवण करीत असता आज आपल्या या कथेच्या चतुर्थ दिनाच्या प्रारंभालाच ज्या मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्रांची आपण आरती केली, भजनही गायलं, आज खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या ठिकाणी असलेला हिंदू संस्कृतीला पावन करणारा आणि आजचा दिवस खूप महत्वाचा आहे.
कारण या चैत्र नवमीला, या नवमीच्या दिवसाला दुपारच्या 12 वाजेला ब्रह्मांडाचा नायक भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र प्रभू जे वैकुंठामध्ये वास्तव्याला असतात, त्या भगवंतानं आणि या मृत्यूलोकामध्ये मानवी आकार धारण करीत असताना अयोध्या नगरीमध्ये राजा दशरथाच्या घरी पुत्र रूपानं अवतीर्ण झाले. दुपारचे 12 वाजले असताना त्या भगवंताचं आगमन झालं. ज्या ज्या वेळेला पृथ्वी तलावर अधर्म वाढतो, अत्याचार वाढतात, अन्याय वाढीला लागतात आणि त्या त्या वेळेला जगाचा बाप भगवंत भक्तांच्या कल्याणाकरिता आणि दुष्टांच्या नाशाकरिता अवतार
धर्मरक्षावया अवतार घेसे, धर्मरक्षावया अवतार घेसी, धर्मरक्षावया अवतार घेसे, धर्मरक्षावया अवतार घेसी,
धर्मरक्षावया अवतार घेसी, धर्मरक्षावया अवतार घेसी, धर्मरक्षावया अवतार घेसी, धर्मरक्षावया अवतार घेसी.
हे आपुला परिसे भक्त.
धर्म जो आहे त्या धर्माची संस्थापना करण्याकरिता भगवान परमात्मा अवतीर्ण झाले. गीतेमध्ये उल्लेख आहे, हरी यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. युगा युगा परत आणि तो भगवान परमात्मा दृष्टाला समाप्त करण्याकरिता आणि सज्जनाला संरक्षण देण्याकरिता अवतार धारण करतो. त्यावेळेला भक्तांचा छळ, देवादिकांचा 33 कोटी देवांचा छळ करणारा एक आणि दृष्ट दानव जन्माला आला, त्याचं नाव आहे रावण. त्या रावणानं 33 कोटी देव त्यांना बंदी खाण्यात टाकलं होतं. सगळ्या देवांना कामाला लावलं हो रावणानं. काय त्याची करामत, काय त्याची ताकद कुणास ठाऊक. अहो जे 9 ग्रह आहेत त्या 9 ग्रहाच्या त्यांना आपल्या सिंहासनाला पायऱ्या केल्या होत्या, पायऱ्या. त्या नवग्रहाच्या डोक्यावर पाय ठेवून आणि तो सिंहासनावर चढत होता. सगळेच्या सगळे देव कामाला होते. बरं का, संतांनी उल्लेख केला कोण काय कामाला आहे तिथं बघा. सटवी करी बाळांतपण. तो जो रावण आहे त्या रावणाच्या घरी ज्या सटवीची तुम्ही आपण पूजा करतो ना, तुमच्या खिरोद्यात आहे का सटवी? सटवी म्हणजे देवी म्हणतो मी. तुम्ही रागावला की कोणालाही म्हणतात सट, ती नाही म्हणत, देवी देवी. ती सटवी नावाची जी देवी आहे त्या देवीला रावणाच्या महालामध्ये आणि डिलेव्हरीचं काम होतं महाराज. सटवी करी बाळांतपण. ज्या गणपती बापाची आपली आणि पूजा केल्याशिवाय पूजा लागू होत नाही, त्या गणपती बापाला काय काम होतं माहित आहे? गाढव ओढी गजानन.
गणपती बापाला गाढव चारण्याचं काम रावणानं दिलेलं आहे. असे अनेक प्रसंग आहेत, सगळ्या देवता दुःखी आहेत आणि म्हणून आता त्या भक्तांचं कल्याण करण्याकरिता रघुवंशाला पावन करण्यासाठी आणि जो राजा दशरथ आहे त्या दशरथाच्या पोटी संतान नाही. राजा दुःखी आहे संतती नसल्यामुळे. माणसाच्या जीवनामध्ये गृहस्थाश्रम आणि त्या गृहस्थाश्रमाचं लौकिक फल सांगितलं पुत्र संतती, आणि ती जर नसेल तर मनुष्य तो कितीही वैभवशाली असला तरी अंतःकरणात त्याला कुठेतरी पीडा होते. संसार असाच आहे महाराज, काय करायचं या संसाराला? कुठे काही कुठे काही, एक आहे एक नाही. संसार त्यालाच म्हणतात जो आणि कधीही बघा अपूर्णच आहे, पूर्णपणा त्याच्यामध्ये नाही आहे. आणि म्हणून एक वाक्य आहे, संसार जिसको जब भी मिलेगा तो अधूरा ही मिलेगा, संसार जिसको जब भी मिलेगा तो अधूरा ही मिलेगा, परमार्थ जिसको जब भी मिलेगा तो पूरा ही मिलेगा, पूरा ही मिलेगा. ज्याच्यामध्ये नेहमी करता अपूर्णता आहे त्याला म्हणतात संसार. कितीही करा पूर्ण होत. बघा तुम्ही, माणसं आम्हाला नेतात महाराज, बघा हे आमचं घर आहे, इंजिनिअरिंग प्लॅनिंग न तयार केलंय, खाली ही व्यवस्था आहे, वरती ही व्यवस्था आहे, सगळ्यांना आणि ज्या गोष्टी पाहिजे त्या गोष्टी आणि आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत. बघा पाहुणे आले तर इथं वास्तव्य करतील, आम्ही इथं, आई बाबा इथे. बघा किती छान आहे. ज्या वेळेला पाहणारा पाहतो त्यावेळेला तो म्हणतो जरा स्लाब खालीच झाला, जरा वर पाहिजे होता. प्लॅन काढला तुम्ही पण जरा चुकीचाच झाला.
आणि वरती आणखी एखादी रूम राहिली असती तर बरं झालं असतं. कितीही करा पूर्ण होत नाही ते तो संसार. मंदिराचं तसं आहे, जागा शोधली, पाया खोदला, भिंती बांधल्या, स्लाप ओतला, मूर्ती आणली, प्राण प्रतिष्ठा झाली, कळस बसवला, ध्वजा फडकली, मंदिर पूर्ण झालं. संसार जो आहे तो संसार मरायच्या अगोदर कधीही पूर्ण होत नाही, पण ठरवलं तर परमार्थ मरायच्या अगोदर पूर्ण करता येतो. आणि म्हणून असा श्रेष्ठ परमार्थ. राजा दशरथ त्यांच्याकडे काय कमी आहे महाराज? अयोध्येचा राजा आहे, सोन्याचं सिंहासन आहे, बसायला सोन्याचं सिंहासन, झोपायला आणि सोन्याचा पलंग आहे, जेवायला सोन्याच्या ताटात अन्न वाढलाय, बासुंदी चांदीच्या वाटीत आहे, खायला पंचपक्वान्नाचा बेत आहे, इंद्र ज्याचा मित्र आहे, परंतु त्या आणि राजा दशरथाला संतती नाही. मग आता काय केलं राजा दशरथानं? हे जर पूर्ण ऐकायचं असेल तर याच्याकरता पुन्हा रामकथेचं आयोजन असं करावं लागेल, तेव्हा रामायण सांगेल. असं कसं काय सांगू लगेच एवढ्यातच? आज राम जन्म आहे म्हणून आहे. रामायण किती सुंदर आहे, राम किती, कथा किती अद्भुत आहे, याच्याकरता आम्हाला 7 दिवस पाहिजे, त्यावेळेला रामकथा सांगता येईल. जर आमचे अनुपदादा म्हणतील तर पुढच्या वर्षी बघू, असं बळजबरीनं नाही. तुम्ही म्हणाल महाराज तुम्हाला होके नसतील म्हणून, तुम्ही चला ना आमच्या सोबत, तुमची राहण्याची खाण्याची व्यवस्था आम्ही बघू, म्हणजे यजमानाकडे लावून देऊ, त्याची चिंता नाही. काय का राजा दशरथ जो आहे त्या दशरथाच्याकडे सगळ्या काही गोष्टी आहेत, सगळं काही वैभव आहे, पण संतती नाही. म्हणून पटकन आता वशिष्ठ महाराज आणि यांच्या आदेशानं बृहस्पती, कुभांड सगळे ऋषी मुनी एकत्रित आले आणि त्यांनी एक पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ केला आणि त्या यज्ञामधून प्रत्यक्ष यज्ञ देव प्रगट झाले. बोलिये यज्ञ नारायण
भगवान की जय.
आणि प्रसादाचं पात्र काढलं, राजा तुझ्या तिघही राण्यांना खाऊ घाल प्रसाद. विलंब करिता विघ्न ओढवेल, वेळ लावू नकोस. राजानं 3 वाटे केले, तिघही राण्यांना खाऊ घातले. सगळ्यात लास्ट कैकईला दिला, राग आला, तिला आधी पाहिजे होता म्हणून तिनं फेकून दिला. त्याचं काय झालं पुढच्या कथेमध्ये आपल्याला ऐकायला येणार आहे. हनुमंतराय येतात, तो प्रत्यक्ष देखावा आपण अनुभवणार आहोत, म्हणून इथेच त्या कथेला स्टॉप. मग कौशल्या आणि सुमित्रा या दोघींनी आपल्यातला वाटा काढला प्रसाद, आणि तो प्रसादाचा वाटा आता महाराज आणि त्या ठिकाणी बरं का कैकईला दिला आणि तिघही राण्या गर्भवती झाल्या. आणि गर्भवती झाल्या असताना आता तिघही क्रमाक्रमाने उत्तम हा चैत्र मास, ऋतु वसंताचा दिवस, शुक्ल पक्ष ही नवमी, उभे सुरवर ते योमी, माध्यान्नासी दिनकर, पळभरी होय स्थिर.
धन
आज दुपारचे 12 वाजलेत, सूर्य नारायण जे आहे ते सूर्य नारायण आणि जागच्या जागी थांबलेत. आणि अशा वेळेला धन्य मीच त्रिभुवनी माझे वंशी,
चक्रपाणी
सुशोभित दाही दिशा, आनंद नर नारी शेषा, नाही कौशल्ये शिवान गर्भी आले
नारायण.
बोलिये श्री रामचंद्र भगवान
भगवान की जय.
श्री रामचंद्र भगवान,
चंद्र भगवान रामचंद्र भगवान की जय.
श्री रामचंद्र भगवान. आणि अशा रीतीनं आता त्या राजा दशरथाच्या उदरी प्रत्यक्ष भगवान विष्णू आणि राम स्वरूपानं अवतीर्ण झाले आणि सारी अयोध्या, त्या अयोध्येला आनंदाचं उधाण आलं.
अवध में आनंद भयो जय रघुवर लाल की.
अवध में आनंद भयो जय रघुवर लाल की.
हे अवध में आनंद भयो जय रघुवर लाल की.
अवध में आनंद भयो जय हो रघुवर लाल की.
जय रघुवर लाल की, जय रघुवर लाल की.
ओ जय हो रघुवर लाल की, जय हो रघुवर लाल की.
जय रघुवर लाल की, जय रघुवर लाल की.
जय हो रघुवर लाल की, जय हो रघुवर लाल की.
अवध में आनंद भयो जय रघुवर लाल की.
अवध में आनंद भयो जय हो रघुवर लाल की.
जय हो, जय हो. जन्म लियो मेरे रघुराई, जन्म लियो मेरे रघुराई, अवधपुरी अवधपुरी में बहार आई.
जय हो. जन्म लियो मेरे रघुराई, जन्म लियो मेरे रघुराई, अवधपुरी में बहाई, अवधपुरी में बहाई.
कलियों ने ऐसे घूंघट खोला, भंवरा हंस हंस यूं बोला.
ओ भरवा में हंस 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 बोला,
भंवरा हंस हंस यूं बोला.
ओ भंवरा भी हंस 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 बोला.
बादल में रिम झिम छाई, बादल में रिम झिम छाई, अवधपुरी में बहार आई, अवधपुरी में बहार आई.
जय हो.
ओ जन्म लियो मेरे रघुराई, जन्म लियो मेरे रघुराई, अवधपुरी में बाहर आई, ओ अवधपुरी में बाहर आई.
जन्म जय हो, हरि बोल.
जय हो.